मुंबई येथे आज पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनेक असे निर्णय घेण्यात आले असून कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यांसाठी मुंबई जिल्हा बँकेत खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबत. शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीसाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत खाते उघडण्यास मंत्रिमंडळाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्त्याचे प्रदान करण्यासाठी संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना बँक खाते उघडण्यास मान्यता देण्यात आली आहे. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांचे वेतन आता मुंबई बँकेमध्ये होणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.